घडी आहे तशीच भरून टाकू. ए, याच्यात टाकू का आळूचा? अगं हे पकडता येईल असं, हे बघ ना.
एव्हरीवन, कसे तुम्ही सगळेजण? मस्त आहेत ना? दिवसाची सकाळ झाली आणि ती पण एकदम डेंजर भांडणं वगैरे सगळं गडबड गोंधळ चालू. तिथे रिक्षात आहे, बॅगा वगैरे आणि पोरी चालल्यात घरी, कारण का दिवाळीला आता फटाके वगैरे फोडणार आहेत. मग त्या येतील नंतर घ्यायला. जायची इच्छा आहे का नाही? जायचं जरा फटाके फोडतो कारण पप्पा चाललेत, त्यांना सोडायला. चला जाऊ. बाय. दीदी का भेटले आपल्याला नाही. आम्ही अख्खा मार्केट फिरतोय कपड्यासाठी, तिला शॉपिंग करायची, पण जसं पाहिजे तसं काय भेटत नाही असं वाटतंय. बोलते कपडे नाही भेटत तर मी आता पळून जाईल दिव्याला. तर एवढं ऊन आहे आणि पब्लिक पण पक्काच आहे. त्या करता आपल्याला मावशी भेटले उठणं आणि मला साडी सांगितलेली, मी ती घेऊन आले. किती हुशार आहे. मी तिला फक्त बोलली साडी काढून ठेवतो, ती घेऊन आली. एवढी हुशार आहे. नशीब होतं मला यायचं नव्हतं म्हणून. आता किती वेळ शॉपिंग मग? मस्त एन्जॉय उन्हामध्ये होतो. आणि आता गावदेवीला आलो कपडे बघत होतो आणि फायनली एवढ्या मेहनतीनंतर तिने एकच कपडा घेतलाय लक्ष्मीपूजनला. भाऊबीजला बोलते आता बघेल हाय ते घाल, घालशील ना? सगळ्या मुलींचं तसं असतं, एक घातलेले कपडे आपण घालत नाही. आणि आता कुठे चाललोय आपण?
चिकन मोमोज खायला.
बाबा, हॅशटॅग चिकन मोमोज एवढं बोलायला चाललोय. वाजलेत तर दीड. तिला बोली चल घरी जेवायला चल ग,
घरी आहे.
लांब आहे ना म्हणून. माहिती आहे जसं गरम आहे ना, खाऊ. दमली बिचारी शॉपिंग करून एक ड्रेसची. या खायला तुम्ही पण, जरा थंड होतो दोघी पण.
One hour later.
तिला थोडी मदत करतो. इथे तिने मला कलर आणायला पाठवले, तेच कलर आणायला आले. चला जाऊ आता घरी. मध्ये मी आले मुलुंडला दीदीची ऑर्डर घेऊन, ते पण पूर्ण घरपर्यंत आले. मुलुंडवरून तर आली ऑर्डर देऊन. आणि आता असं दिवाळी जवळ आहे तरी असं वाटत असेल काम काय संपलं, काम काय संपलं नाही, काम चालूच आहे. आता परत मेसेज, कारण का पोरी गेल्या मग आता मलाच बसावं लागेल. संपेल ना उद्या तरी?
आजच रात्री.
बघू किती संपतंय आज रात्री करतोय. आणि तिथे त्या दिवाळीचं ह्याच्यामुळे काहीच नाही आज. यावेळेस आमच्याकडे झाले फराळच बनवून रेडी आहे. ते लोक तोरण लावतायत. चला मी आले काकींकडे फराळ घेऊन. आधी तिने आले, मी एकटीच आले. काकींना भेटून. काकींकडे आपण. काकी कशा आहेत?
मस्त आहे.
बारीक झाल्या काकी तरी कामं करून करून.
काम करून करून.
चला भेटू लवकरच
लग्नात दादाच्या.
बाय कर आता. हम्म.
आणि मध्ये इथे इथेपर्यंत करायचं. <laughs> बाय बाय.
आराम करा, दमल्यात खूप.
हो जमले.
नेक्स्ट टाइम ऍक्टिव्ह चेहरा पाहिजे जरा फ्रेश एकदम.
हो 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 ऍक्टिव्ह.
कडून तर निघाले आणि आता डायरेक्ट मम्मी पप्पांसोबत रवीनाच्या मम्मीकडे आलोय फराळ घेऊन. मला माहिती नाही, मला वाटलं हे लोक गेले असतील, माझ्यासाठी नसतील थांबले, पण हे लोक कामच करत होते घरामध्ये तोरण वगैरे. मग चला काकींकडे खूप दिवसांनी आलो आपण. आलोय काकींकडे. काकीला खूप दिवसांनंतर भेटतोय. काकी आल्याच नाही एवढ्या दिवसांनी, मी पण आले. काकी कशा आहे?
बरी आहे मी, तू कशी आहेस?
मस्त. आता येतील दिसतील. रवीना दीदी पण खूप दिवसांनी. रवीना दीदी कशी आहे?
मस्त.
आणि कुकी तर बघा किती मोठी झाली. मम्मीच्या बर्थडेला दिसते, त्याच्यानंतर आज दिसते. ती माझ्या जवळच येते. आलोय आम्ही घरी जायला, इथे रिक्षा भेटत नाही.
रवीना, तुला मी काहीच खायला आणलं नाही. का नाही आणलं माहितीये का? पप्पा.
रिक्षा तर भेटत नाही म्हणून आम्ही चालत आणि इथे कचराईला बघा किती सारे स्टॉल लागलेत. आपण तर काय जाणार नाही, काय माहिती तर आता समज स्टॉल वगैरे. चला रिक्षा भेटेल. असा होता मग आपला आजचा दिवस. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.